Nanded जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यात मौजे संगमेश्वर महादेव मंदिरात डॉक्टर माधव विभुते यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नायगाव विधानसभा मतदारसंघातील सुप्रसिद्ध असलेल्या संगमेश्वर महादेव मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करून आणि प्रत्येक गावागावात आरोग्य शिबिर ठेवून जनतेशी संपर्कात आहेत आणि विधानसभा निवडणुकीची तयारी दर्शविली आहे. म्हणून प्रत्येक गावात मोफत आरोग्य शिबिर आणि औषधे वाटप करण्यात येत आहेत, अशी माहिती डॉक्टर माधव विभुते यांनी दिली आहे.
आहे. अजिबात असं काही प्रचाराचा नारळ वगैरे असं काही नाही. वास्तविक मी गेल्या वर्षीच या ठिकाणी आलो होतो आणि गेल्या वर्षीच मी भंडारा करण्याचं देवाला नवस केला होता आणि हा आजचा हा कार्यक्रम टोटली धार्मिक आहे. यामध्ये कुठलाही राजकीय याच्यामध्ये कोणतंही नाही आणि राजकारणाचा काही विषय पण नाही. हा धार्मिक, कौटुंबिक आणि धार्मिक कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांनाच्या उपस्थितीमध्ये आपल्याला उपस्थित राहून एक धार्मिक आनंद घेता येते, हाच एवढाच उद्देश आहे आजच्या या कार्यक्रमाचा.
प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Nanded.